आज आपण शब्द वाचन सराव घेणार आहोत. एक ते सहा अक्षर गटांमधील ही सर्व अक्षरे, त्या अक्षरांना आ, इ आणि ई फक्त हे तीनच स्वर जोडून तयार झालेली ही सर्व अक्षरे वापरून हे जे शब्द तयार झालेत, फक्त आणि फक्त ह्या शब्दांचा वाचनाचा सराव घेणार आहोत. याचं कारण असं की मुलं दिवाळीच्या सुट्टीनंतर जे स्वर विसरून आलेले आहेत, स्वरचिन्ह जोडून अक्षरं आचे, ईचे, इचे, म्हणजे जेव्हा हा अखंड शब्द आहे, नायिका, परत इथं विनाशी शब्द आहे, मग मुलांचं कन्फ्युजन व्हायला लागलंय वाचताना, का तर हा गॅप पडलेला आहे दिवाळीच्या सुट्टीतला, हा गॅप भरून काढायचा आहे, प्लस त्यांचा वाचनाचा सराव परत पूर्ववत झाला पाहिजे. त्याच्यासाठी मी ह्या पद्धतीनं शब्द वाचन सराव के चालू केलेला आहे. तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. हे सर्व शब्द जर तुम्ही व्यवस्थित बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की ह्या सर्व अक्षरांना फक्त आणि फक्त आ, इ आणि ई हे तीन स्वर घेऊन जेवढे शब्द तयार झाले तेवढे शब्द इथं मी वाचनासाठी घेतलेले आहेत, जेणेकरून उ, ऊ हे स्वर घेऊन मुलांचं कन्फ्युजन होऊ नये आणि हे तीन स्वर मुलांचे जे विसरलेले आहेत ते लक्षात राहावे, पक्के व्हावे म्हणून शब्द हे तिथं लिहिताना देखील मी ही काळजी घेतलेली आहे. आता जास्ती वेळ न घालवता आपण शब्द वाचनाला सुरुवात करूयात. हे सर्व शब्द ऋत्वी वाचेल, तिच्या मागे सर्वजण शब्द वाचा.
काला मासा राई घर ताना पारा ताबा चाक चहा बाळा जाका मास माझा दास दात डावा घोडा वारा दावा गाडा जगा धागा डावा एक पाया जाडा राजा आशा
ई स्वराचे शब्द वाच ऋत्वी.
दिया नायिका फिदा जिजा शिडी दिवा वी गिरी गिरी डी बी चिनी चिनी हिती हिती जिमल जिमल नीलिमा नीलिमा तिमीर तिमीर कपिला कपिला
ई स्वराचे शब्द वाच रित्वी.
मिली मिली नीती नीती सीता सीता लिपी लिपी चिकी चिकी नी नी झील झील बाही बाही दीड दीड झाडे झाडी चावी चावी निधी निधी पायी पायी माफी माफी आजी आजी उशी उशी चाळीशी चाळीशी विनाशी विनाशी शिबिर शिबिर जीविका जीविका विधी विधी विडी विडी नदी नदी हवी हवी वामिनी वामिनी हिरा हिरा झील झील आई आई माई माई माही माही सई सई चिपा चिपा चीना चीना मिशी मिशी शीला शीला कैशी कैशी आधी आधी साधी साधी फीता फीता जीवा जीवा राजी राजी गाडी गाडी साडी साडी वीरा वीरा वादी वादी यादी यादी गादी गादी.
स्वराचे छान रित्वी, व्हेरी गुड. ह्या शब्द वाचनासोबत हे अक्षर वाचन देखील आपण घेऊयात. तुम्ही शब्द वाचनाआधी अक्षर वाचली तरी चालतील, परंतु मुलांचा सराव झालाय म्हणून मी आधी शब्द वाचन घेतले. आता रित्वी अक्षर वाचन करेल, तिच्या मागे मागे सर्वजण अक्षर वाचन करा.
ढ ढ य य फ फ ज ज श श ढ ढ ड ड व व ग ग च च र र ह ह झ झ न न स स प प ट ट घ घ र र व व क क म म ल ल इ इ ई आ आ.
आता याच अक्षरांना आ हा स्वर जोडून जी अक्षरं तयार झाली त्याचं वाचन आपण घेऊयात. समर्थ वाच.
ध ध य य फ फ ज ज श श ड ड ड ड व व ग ग च च र र ह ह ज झ न न श स प प ट ट घ घ र र ब ब क क म म ल ल.
छान समर्थ. याच अक्षरांना ई हा स्वर जोडून तयार झालेली अक्षर वाचन घेऊयात. ऋत्वी वाच.
D D E E P P G G C C D D D D V V G G C C E E H H G G N N C C P P T T G G R R B B G G M M L L.
छान. एक ते सहा अक्षर गटातील याच अक्षरांना ई हा स्वर जोडून तयार झालेल्या अक्षरांचं वाचन देखील ऋत्वी करेल. ऋत्वी वाच.
D D E E P P G G C C D D D D V V G G C C E E H H G G N N C C P P T T G गी R R B B G G M M L L.
Very good. तुम्ही देखील जर विद्यार्थी तुमचे आ, ई आणि ई हे स्वर वाचन विसरले असतील किंवा त्यांचं वाचताना कन्फ्युजन होत असेल तर अशा पद्धतीने शब्द सराव तुम्ही मुलांना देऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये असेच नवनवीन उपक्रम घेऊन.